नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक महत्वाच्या विषयाला आपण चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. ते म्हणजे आज 6 डिसेंबर 2025 NEET UG 2025 counselling प्रोसेसमध्ये किंवा त्याच्या पूर्वीच्या 2 वर्षापूर्वी BVSC म्हणजे Bachelor of Veterinary Science and Animal Husbandry यासाठी जर फॉर्म भरायचा असेल तर नीट इलिजिबल असण्याची आवश्यकता नव्हती. म्हणजेच नॉन झिरो जरी मार्क्स असतील तरी सुद्धा तुम्हाला नीट परीक्षा दिलेली असेल, अपिअर दिलेली असेल तरी सुद्धा तुमच्या ऍडमिशनसाठी तुम्ही इलिजिबल होता. महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही 5 कॉलेजेस आहेत ते सर्व गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, त्यामुळे या ठिकाणी कसल्याही प्रकारचं चान्स उपलब्ध नाही. आता राजस्थान राज्यामध्ये बऱ्यापैकी कॉलेजेस आहेत की ज्या कॉलेजेसमध्ये आपल्याला मेरिट कोट्यानुसार जर ऍडमिशन घ्यायचं झालं तर 4,50,000 पर इयर फीज मधून होत आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यामधून घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांना 5,50,000 पर इयर फीज आहे. हॉस्टेल आणि मेस याचा सगळ्यांचा विचार करायला गेलं तर एसी हॉस्टेल सहित मेस बघायला गेलं तर आपल्याला 1,50,000 फीज येते. तर दरम्यान 7 लाख पर इयर एवढा फीजमध्ये मॅनेजमेंट कोट्यामधून जस्ट इलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांना BVSc करण्याची संधी उपलब्ध आहे. आता उदाहरणार्थ जर पाहायला गेलं तर 5 वर्षाच्या कोर्ससाठी 5,50,000 आणि हॉस्टेल आणि मेस 1.5 लाख रुपये असे 7 लाख रुपये, तर 7 गुणिले 5 वर्ष 35 लाख रुपयाच्या पॅकेजमध्ये आपलं ऍडमिशन होऊ शकतं. परंतु आपण ते सर्व शेवटच्या वरती जी ऑफर आहे, शेवटच्या ऍडमिशनच्या ऑफरसाठी आपल्याकडे 5 ते 10 दिवस उपलब्ध राहिले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे असे विद्यार्थी आपल्याकडे जॉईन होऊ शकतात. तुम्हाला 30 लाखामध्ये टोटल हॉस्टेल, मेस आणि फीज हे सर्व टोटल पॅकेज 5 वर्षासाठी राजस्थान राज्यामध्ये BVSc साठी जस्ट इलिजिबल, मात्र इलिजिबिलिटी क्रायटेरिया गेल्या 2 वर्षा म्हणजे 2023 पासून आपल्याला इलिजिबल असणं आवश्यक आहे. NEET UG counselling 2025च्या परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना 113 पेक्षा जास्त मार्क्स आहेत, OBC आणि SC ST चे स्कोअर आहे त्यांना, SC ST ची कॅटेगरी आहे त्यांना, ज्यांना 113 पेक्षा जास्त मार्क्स असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ओपन आणि EW साठी 144 पेक्षा जास्त मार्क्स असतील आणि तुम्हाला जर समजा BVSc घ्यायचं असेल तर तुम्हाला 100% संधी उपलब्ध आहे. 30 लाखामध्ये टोटल पॅकेज 5 वर्षाचे हॉस्टेल मेस सहित. ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे किंवा ऍडमिशन घ्यायचं आहे असे विद्यार्थी आपल्याशी संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.